साक्री तालुक्यातील देशशिरवाडेसह परिसरातील अनेक गावांमध्ये खरीपाच्या पूर्व मशागतीला वेग. अवकाळी पाऊस थांबल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. साक्री तालुक्यातील देशशिरवाडेसह दैवेल परिसरात अवकाळी पाऊस थांबल्याने खरीप पेरणीपूर्व मशागतीला वेग आला आहे. बैलगाडीपेक्षा ट्रॅक्टरला शेतकरी वर्गाची अधिक पसंती असल्याचे चित्र साक्री तालुक्यातील अनेक गावांमध्ये दिसून येत आहे. गेल्या एक ते दीड महिन्यांपासून अवकाळी पावसाने थैमान माजवले असल्याने शेती मशागतीचे कामे करता येत नव्हती. सध्या ढगाळ वातावरण असून पावसाचा जोर कमी झालेला आहे. दरम्यान अवकाळी पावसाने थोडी विश्रांती घेतल्याने वातावरण देखील खूप मोठ्या प्रमाणात तापले आहे. त्यामुळे पेरणीपूर्व खरीपाची मशागत शेतकरी वर्गाने सुरू केली आहे. देशशिरवाडे परिसरातील प्रगतशील शेतकरी तुषार गवळी यांनी शेती मशागतीच्या कामासंदर्भात मंगळवार दिनांक तीन जून रोजी सकाळी साडेआठ वाजता आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अवकाळी पावसामुळे अ, चौबाजूला शेतकरी निराश झाला होता. परत एकदा आता अ, प्रसंगावर मात करत बळीराजा आपल्या हंगामी पिकासाठी म्हणजेच पावसाळ्या पिकासाठी परत एकदा सज्ज झाला आणि शेतीची मशागत तयार अ, शेती तयार करायला लागला आणि मशागत अ, होते आहे. आता आपण बघू शकता की नुकतीच आता चौबाजूला मशागत करायला शेतकरी सज्ज झालेला आहे. संकटावरती मात करून एक प्रकारचं नवीन आशेचं किरण अ, पावसामुळं लागलेलं आहे आणि पावसाळी पीक अ, पिकासाठी जोमात शेतकरी शेती तयार करायला लागले आहेत.
Yeah.